हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहे sabudana chivda, जो की नायलॉन साबुदाण्याने बनला जातो. आणि ही हे आहे लागणारे साहित्य. नायलॉन साबुदाणा मी दोन वाट्या घेतल्या आहे, एक वाटी मी शेंगदाणे घेतले आहे, एक वाटी मी बटाट्याचं किस घेतलेला आहे. आणि आव आवडतेप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स म्हणजे बदाम, काजू हे सगळे घेऊ शकता, मनुके वगैरे तुम्हाला आवडेल प्रमाणे. आणि हे हळूहळू करून थोडं थोडं करून आपल्याला तळायचं आहे. डिस्टन्स थोडासा लांब ठेवायचा आहे, कारण हे साबुदाणा उडता, तर थोडी काळजी पूर्वक आपल्याला हे तळायचं आहे. थोडे थोडे करून आपल्याला हे छान क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहे. तळून हे सगळं आपल्याला एका परातीत नाही तर कुठलं तरी मोठ्या बा मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आहे, जेणेकरून आपल्याला सगळं मिश्रण एकत्र करता यायला पाहिजे. सगळं जे पण आपल्याकडं आहे, साबुदाणा, शेंगदाणा, बटाट्याचं किस, सगळं एक एक करून आपल्याला हळूहळू तळून घ्यायचं आहे. बटाट्याचा किस पण क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही मनुके वगैरे टाकत असतील तर ते पण थोडेसे तळून टाकायचे आहे, किंवा तुम्ही असेही टाकू शकता. जिरे आपल्याला फक्त भाजायचे आहे, तर सगळं तेल काढून घ्यायचं आहे आणि ते ज्या तेलात तेवढं राहिलेलं त्याच्यात फक्त आपल्याला असं भाजून घ्यायचे. सगळं जिन्नस आपल्याला एकत्र करायचे आहे. त्यामध्ये आपण दोन चम्मच पिठी साखर टाकायची आहे. आणि मीठ आपल्याला अर्ध्यावरून अर्धा चमचा टाकायचा आहे, कारण मीठ जास्त झाल्यावर चिवड्यामध्ये तो खूप जास्त सॉल्टी होऊन जातो. त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला मीठ चिमूटभर टाकायचं आहे. मिक्स करून बघायचं, नंतर आपण मीठ टाकू शकता. ह्याचप्रमाणे आपला चिवडा रेडी आहे.